नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
विटा, जिल्हा सांगली. चालू नवरात्रोत्सव, आगामी सणोत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा काळ शांततेत पार पडावा यासाठी विटा पोलीस ठाणे हद्दीतील दोन कुख्यात गुन्हेगार टोळ्यांना तडीपार करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे यांच्या आदेशानुसार सुजित उर्फ आनंदा तुकाराम काळे, राहणार लेंगरे आणि त्याचा साथीदार अक्षय उत्तम मोहिते, राहणार जॉपळखिंडी यांना सांगली, सातारा, सोलापूर या तीन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आलेला आहे. या टोळीवर दरोडा, घरफोडी, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, अनुसूचित जाती जमाती विरोधात अपमानास्पद वर्तन आणि धमक्या देणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसेच दुसरी टोळी प्रमुख प्रथमेश उर्फ पिनिया मुकुंद शिंदे, राहणार लेंगरे, त्याचा साथीदार स्वप्नील दगडू खिलारे, राहणार लेंगरे यांनाही 2 वर्षांसाठी सांगली, सातारा, सोलापूर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेलं आहे. या टोळीवर गंभीर दुखापत, बेकायदेशीर जमाव जमवणे, शस्त्रसाठा, धमक्या देणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या कारवाईसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्या चौकशी अहवालाचा आधार घेऊन कायद्याच्या तरतुदीनुसार निर्णय घेण्यात आलेला आहे. नवरात्रोत्सव आणि आगामी निवडणुकीच्या काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ही कडक कारवाई करण्यात आली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. सदर कारवाई माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच पोलीस उपनिरीक्षक धनंजय फडतरे, विटा पोलीस ठाणे, जयदीप कळेकर, सतीश शिंदे इतर पथकाच्या सहकार्याने करण्यात आलेली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.